कैकईनं जेव्हा भरताला राज्य आणि रामाला वनवास मागितला होता ना, सर्वजण तिची समजूत काढत होते. विप्रबधू कुलमान्य जठेरी, जे प्रिय परम कैकई केरी, लगी then सीख सिलू सराही, बचन बाण समलागही ताही. याचा अर्थ असा आहे की त्यावेळी ब्राह्मण स्त्रिया, कुळातले सगळे मान्यवर, वयोवृद्ध स्त्रिया, एवढंच काय तर कैकईच्या ज्या आवडत्या स्त्रिया होत्या ना, त्या सगळ्यांनी तिनं आजपर्यंत जपलेल्या शीलत्वाची प्रशंसा करत तिला असा विपरीत हट्ट किती चुकीचा ठरू शकतो हे समजावून सांगायला सुरुवात केली होती. पण ह्या सर्वांचं ते हितावह असलेलं बोलणं सुद्धा कैकईला धनुष्यातून सुटलेल्या बाणांप्रमाणे बोचत होतं, टोचत होतं. कारण प्रभाव संगतीचा होता, मंथरा नावाच्या दासीचा होता. एक बोरीचं झाड आणि एक केळीचं झाड शेजारी शेजारी लावलं, दोन्ही झाडं मोठी झाली. वारा आला की बोरीच्या काट्यांनी केळीच्या झाडाची पानं कापली जात होती. परिणाम संगतीचा आहे.